नमस्कार माझ्या मैत्रिणीनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? मग काय चालू आहे आपल्या बचत गटाचं? काय चालू आहे, कसे नाहीत? बचत गट तयार झालेले आहेत आणि माझ्या महिला भगिनींना मी सांगितलं होतं मागे की आपल्याला अजून बचत गट तयार करायचे आहे आणि घरा घर तिथे बचत गट म्हणल्यासारखं प्रत्येक गल्लीला बचत गट करायचा आहे, प्रत्येक घराघराला बचत गट करायचा आहे आणि सगळ्यांनी बचतीची सवय लावून घेऊन बचत भरायला शिकलं पाहिजे. आता महिला बचत गटाच्या महिला म्हणजे झालेत बचत गट, पण काही महिला आहेतच ना रिकाम्या. मग त्या रिकाम्या महिलाला आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या गल्लीत शोध काढायचा आहे की कुठल्या घरातल्या महिला बचत गटात सामील आहेत आणि कुठल्या गटाच्या नाहीत. तर त्या नसलेल्या महिलांनी पण जागं होऊन आपल्याला, तुम्हाला वाटत असेल हो शंभर रुपये काय आमचं मूल चॉकलेटमध्ये खर्च करते, पण तुम्हाला मी सांगते आज शंभर रुपये वाटत आहेत, पण ते शंभर रुपये भय भविष्यामध्ये लाखो रुपये होतात, झालेले आहेत. माझ्या बचत गटाच्या महिलांना विचारा तुम्ही की शंभर शंभर रुपये भरत होत्या, आज त्यांच्या ग गटामध्ये लाखो रुपये आहेत. मग काय करायचं माहिती आहे का? आपल्याला रिकाम्या महिलाच ठेवायच्या नाहीत आणि रिकाम्या महिला न ठेवता आपल्याला बचत गटात सामील करून घ्यायचं आहे. मग सगळ्या महिलांना सांगायचं आहे आपण की ताई, तुझ्या घरी किती महिला आहेत? तीन आहेत, दोन आहेत, एक आहे. जर तुम्ही बचत गटात नसाल तर आम्ही आमच्या गल्लीमध्ये बचत गट तयार करत आहोत, तुम्हाला यायचं का? तुम्हाला बचत गटात सामील व्हायचं आहे का? हो, ती ताई म्हणेल थोडं मला माहिती सांगा आणि मी पण बचत गटात होते. मग आपण त्या ताईला माहिती सांगायची आहे आणि आपल्या गल्लीतल्या एका विचाराच्या महिलांना गोळा करून आपल्याला गल्लीत रिकामी महिला ठेवायची नाही, बचत गटात सामीलच झाली पाहिजे ती महिला. आणि बचत गटात सामील झाल्यानंतर आपण जसं आपली उन्नती करूनच घ्यायची आहे, अंतर्गत देवाणघेवाण करून आपल्या अडीअडचणी तर सोडायच्याच आहेत. पण मी काय म्हणते की तुम्ही छोटे मोठे उद्योग उद्योगच पण सुरू करायचे आहेत. छोटे मोठे उद्योग सुरू करून आपल्या अडीअडचणी पण आपल्याला सोडवायच्या आहेत हो. आता तुम्ही छोट्या छोट्या कोणी पिठाची चक्की, शेवळ्याची चक्की, चटणी का मिरची कांडप, अशा काही पापडाची मशीन, असं काही पण तुम्ही वैयक्तिक पण गटातलं लोन घेऊन करू शकता. आणि तुम्हाला तुम्ही जर एका गल्लीतलेच आहात, एका विचाराचे आहात, तर तुम्ही सगळेजणी मिळून गटातले तुमचेच पैसे घेऊन तुम्ही एखादी मोठी मशीन आणून दहा महिला पण त्या मशीनवर काम करून दिवस वाईज म्हणा किंवा पाच महिला पाच दिवस, नंतर त्या राहिलेल्या पाच महिला पाच दिवस असं म्हणा, किंवा एक मोठी मशीन आणून दहाही महिला जर कामाला लागल्या, कोणी पॅकिंग करणं, कोणी बनवणं, असं काही म्हणजे तुम्ही जर केलं तर ते पण तुम्हाला म्हणजे बरं राहील.
पण ते विचार आपण आपल्या बचत गटामध्ये करायचा आहे. मीटिंग घ्यायची आहे आणि मीटिंग घेऊन बचत गटात जे जुने गट आहेत त्यांना हे करायला काहीच हे नाही. आज दहा दहा लाख रुपये तुमच्या बचत गटात खात्यामध्ये पडून आहेत, तुमच्याकडे अंतर्गत देवाणघेवाण केलेली आहे. म्हणजे पैशाला तर तुम्हाला कमी नाहीच ना, पैसा तर तुमच्याकडे आहे. फक्त आता तुम्हाला एकच आहे विचार की काय उद्योग करायचा. तर उद्योग काही आहेत, तुम्ही सगळ्याजणी दहा जणी एकत्र बसल्यानंतर तुम्हाला म्हणजे चर्चा केल्यानंतर तुम्ही निवडा ना, कुठला तरी एक उद्योग निवडा, सगळ्याच्या विचारानं निवडा आणि तुम्ही उद्योग निवडल्यानंतर तो उद्योग करा. कारण कसं आहे माहिती आहे का, उद्योगी महिला उद्योगी बनणं हे खूप काळाची गरज आहे. आणि तुमच्याकडं आज आ आ काही महिला काय म्हणतात, ओ ताई मी करत होते ओ, पण काय करावं माझ्याकडं भांडवल नाही. पण माझ्या महिला बचत गटाच्या महिलांकडं भांडवलाचा तर प्रश्नच उरला नाही हो. त्यांच्याकडे तर पैसे आहेतच. मग तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आहेत, तुमच्या खात्यात पैसे आहेत, तुमच्या गटात दिलेले अंतर्गतचे पैसे आहेत. मग उद्योग करायला काही हरकत नाही. खूप महिलांनी उद्योग सुरू पण केलेले आहेत, पण माझ्या काही महिला रिकाम्या आहेत हो, रिकाम्या घरात उभं बसून टी व्हीपाशी मोबाईल बघत, टी व्ही बघत असा वेळ वाया घालणाऱ्या माझ्या काही भगिनी आहेत. तर त्या भगिनीसाठीच माझा हा निरोप आहे की तुम्ही असा इकडं तिकडं वेळ घालण्यापेक्षा तुम्ही उद्योगी बना. तुमच्या गच बचत गटातले पैसेचा कसा उपयोग करायचा आहे ते तुम्ही विचार करा. आणि सगळ्या महिलांनी काय करायचं माहीत आहे, उद्योगी बनायचे, उद्योगी. आणि तुम्ही उद्योगी बनून तुमच्या बचत गटाची तयारी करायची हो, तयारी. आणि बचत गटात उद्योग करून आपल्या बचत गटाची प्रगती करायची. कशाची? बचत गटाची. बचत गटाची प्रगती. आणि बचत गटाची प्रगती झाल्यानंतर तुमच्या घरची तर प्रगती आपोआपच होणार आहे. काय मग करणार ना? ब महिलांना उद्योगी बना. तुम्ही तुमच्या गटातून महिलांना उद्योगी बना. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर व्हा. बरेच दिवस झालं मी व्हिडिओ केलाच नाही. ही उष्णता वाढली आणि उन्हामुळं खूप असं म्हणजे खूप त्रास होत आहे उन्हामुळं आणि त्यामुळं व्हिडिओ थोडंसं करायला लेटच झाला. आणि चला म्हणलं मग आज तरी करूया व्हिडिओ आणि माझ्या महिला ब बचत गटाच्या महिला भगिनींना काहीतरी देऊया मॅसेज. आणि म्हणून मी माझ्या महिला भगिनींसाठी मी हा मॅसेज देत आहे की तुम्ही उद्योगी बना, तुम्ही स्वतःचा उद्योग तुम्ही तुमच्या पायावर उभे टाका आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये हा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेअर करा, मस्त राहा. उन्हापासून काळजी घ्या माझ्या महिलांना. खूप ऊन तापलेलं आहे. आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.